मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. पेणमध्ये शांतीलाल संघवी I institute Mumbai आणि बाफना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात दृष्टी चाचणी, नेत्र दबाव चाचणी, शुगर आणि बीपी चाचणी, मोतीबिंदूची चाचणी, चष्म्याच्या नंबरची चाचणी करण्यात आली. शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नेत्र तपासणी शिबिरामध्ये 170 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 63 रुग्ण मोतीबिंदूचे आढळून आले. 36 रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी शांतीलाल संघवी I institute, Wadala येथे नेण्यात आले. शिबिर यशस्वी होण्यासाठी लीना बाफणा, नितीन पाटील, कृषभ जैन, कृतिक जैन, दीपक शाह, महेंद्र बाफना, रणजित बाफणा, पत्रकार विजय मोकल यांनी नियोजन केले होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.